तर मित्रांनो, हा आहे हायरचा 9 kg front load washing machine fully ॲटोमॅटिकमध्ये. आता आपण याची बेसिक माहिती बघूया. हा वाला एक 5 स्टार रेटिंगमध्ये आहे. त्यातल्या त्यात हा जो मॉडेल आहे याचा मॉडेल नंबर आहे HW90-DM14959CS8U1 असा याचा मॉडेल नंबर आहे आणि इयर आहे 2025. 2025चं नवीन लेटेस्ट मॅन्युफॅक्चरिंग आहे. टाईप आहे याचं फ्रंट लोडमध्ये आणि फ्रंट लोड याची जी कॅपॅसिटी आहे ती आहे 9 kg. 9 kg capacity आहे याची. ओके, तर 5 स्टार रेटिंगमध्ये. त्यानंतर आता या मशीनविषयी आपण पूर्ण डिटेल माहिती बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती कळेल. सगळ्यात पहिली गोष्ट जर बघितली तर याचा जो ड्रम आहे तो ड्रम असा इंडस्ट्रीमधला सगळ्यात बिगेस्ट व्हर्टिकल 525 mmचा असा व्हर्टिकल ड्रम आहे. त्यामुळे तुमचे जे कपडे आहेत ते कपडे पूर्ण फिरवले जातील आणि फिरवण्यासोबत तुमचे जे कपडे आहेत हे वाले ट्रम्बल वॉश टाईपमध्ये म्हणजे खाली आदळले जातील. त्याच्यामुळे तुमचे जे कपड्याची क्वालिटी आहे अजून चांगली निघेल. त्यानंतर ह्यावाल्या मॉडेलमध्ये जर वैशिष्ट्य बघितलं, बाकी अदर मॉडेलमध्ये तुमचे हे होल राहते, हे पाथहोल हे एरिया जे राहते तर यामध्ये एकाने हे जे दिलेलं राहते गॅस्किट, हे गॅस्किट रेग्युलर व्हाईट कोटिंगमध्ये दिलेली राहते आणि छोट्या साईजमध्ये राहते. याचं जी गॅस्किट दिलेली ही अँटीबॅक्टेरियल कोटिंग दिलेली आहे, त्यामुळे याचा स्मेल वगैरे येणार नाही. यासोबत म्हणजे यामध्ये ABT technology, antibacterial technology वापरलेली आहे. यासोबत याचं जे हे जे पाथोल एरिया आहे यासोबत याचं जे समजा तुमचं डिटर्जंट एरिया आहे जिथं आपण डिटर्जंट लिक्विड वगैरे टाकतो, हाही हा अँटीबॅक्टेरियल कोटिंग केलेला आहे. त्याच्यामुळे याचा पण हे पण लवकर खराब होणार नाही किंवा स्मेल वगैरे येणार नाही. त्यानंतर मटेरियल क्वालिटी एकदम रफ अँड टफ दिलेली आहे यूजसाठी. त्यानंतर ह्यावाल्या मॉडेलमध्ये अजून डबल प्रोटेक्शन डोअर दिलेलं आहे. स्पेशली ह्यावाल्या मॉडेलमध्ये विशेष म्हणजे बाकी जे रेग्युलर मॉडेल येतात त्यावाल्या मॉडेलमध्ये आपल्याला पाहायला भेटते. यामध्ये मार्केटमध्ये आपल्याला जवळपास मोटर जे येतात हे जवळपास 2-3 प्रकारचे येतात. त्यापैकी जे मेन वापरले जातात ते येतात, एक राहते BLDC belt ड्राईव्हची मोटर आणि दुसऱ्या प्रकारची येते एक डायरेक्ट ड्राईव्ह किंवा डायरेक्ट मोशन मोटर. तर हा जे मॉडेल आहे ह्यावाल्या मॉडेलमध्ये आपण सुरुवातीला सांगताना मॉडेल तुम्हाला सांगितला की ह्यावाल्या मॉडेलमध्ये DM म्हणजे डायरेक्ट मोशन, डायरेक्ट मोशन असा उल्लेख आलेला आहे. म्हणून ही जी मॉडेल आहे याच्यात तुम्हाला वापरलेली आहे डायरेक्ट मोशन मोटर. त्यामुळं डायरेक्ट मोशन मोटरचा आणि बेल्ट ड्राईव्हचा फायदा असा होते की बेल्ट ड्राईव्हमध्ये व्हायब्रेशन लेवल काही दिवसानंतर येणं हे शक्य असू शकते, पण जे डायरेक्ट ड्राईव्ह किंवा डायरेक्ट मोशन मोटर येते ह्यावाल्या मॉडेलमध्ये एकदम नॉईस लेवल एकदम कमीत कमी असतो, त्यामुळे आवाजाचे प्रॉब्लेम येत नाहीत. त्यानंतर व्हायब्रेशन वगैरे पण कमी राहते. त्याच्यानंतर तुम्हाला एकाने अदर मॉडेलमध्ये ज्यात तुम्हाला मार्केटमध्ये दोन प्रकारचे ड्रम असतात, एक राहते ड्रम बकल वेल्डिंगचा ड्रम जो अशा प्रकारचे अटॅच राहते आणि दुसऱ्या प्रकारचा राहते seamless welding drum. Seamless welding drum काय असते तर हा जो ड्रम आहे त्या ड्रमच्या मधात कुठंच तुम्हाला अटॅचमेंट दिलेली राहत नाही.
ड्रमला अटॅचमेंट नसल्यामुळं कसं माहिती आहे का, तुमचे जे कपडे आहेत काही दिवसानंतर 4-5 वर्षानंतर याला रस्टिंग वगैरे जर पकडली किंवा मग समजा यावाल्या मॉडेलमध्ये आपण जे निरमा वगैरे टाकतो त्या निरमा वगैरे टाकल्यानंतर रस्टिंग वगैरे जर पकडली तर आपले जे कपडे आहेत ते त्याला इजा होण्याची शक्यता राहते. पण ह्यावाल्या मॉडेलमध्ये सिमलेस वेल्डिंग ड्रम दिलेला आहे, त्यामुळं म्हणजे का नाही हे जे तुम्हाला एक स्क्रबर दिलेलं आहे, स्क्रबरच्या मधात इथं एकदम मायक्रो वेल्डिंग ड्रम दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे ड्रमचा प्रॉब्लेम हा कधीच निघणार नाही ह्यावाल्या मॉडेलमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याची जर फीचर्स जर बघितले तर ह्यावाल्या मॉडेलमध्ये तुम्हाला हे प्रोग्राम जे दिलेले आहेत हे जवळपास 15 प्रकारचे वॉशेबल प्रोग्राम आणि एक रिफ्रेशचा प्रोग्राम एक एक्स्ट्राचा दिलेला आहे. आता रेग्युलर तुम्हाला माहिती आहे, आता हा जे मॉडेल आहे आपण मॉडेल नंबरमध्येच बघितलं की हा जो मॉडेल आहे हा जवळपास 14959 असं 959 सिरीज आहे याची आणि 14 म्हणजे जवळपास 1400 RPM, म्हणजे हा वाला मॉडेल 9 kgचा 1400 RPMचा मॉडेल आहे. रेग्युलरमध्ये समजा एक 3 प्रकारचे RPM येतात, 1000, 1200 आणि 1400. तर हा जे मॉडेल आहे तुम्ही 1000वर चालू शकता, 1200वर चालू शकता आणि 1400वर, तिन्हीवर पण चालू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला यावाल्या मॉडेलमध्ये डिलेचं ऑप्शन दिलेलं आहे. आपल्याला जर समजा लाईट समजा जर जवळपास आपण जर एकदा जर समजा 2-3 तासानंतर जर आपल्या जर पाणी जे कपडे आहेत ते कपडे जर धुवायचे असतील तर आपण टाईम सेट करू शकतो डिलेच्या ऑप्शनमध्ये. स्टीमिंगचं ऑप्शन दिलेलं आहे, स्टीमिंगनं कपडे धुतले जातात. त्यानंतर टेम्परेचरचं ऑप्शन दिलेलं आहे, आपण जर गरम पाण्यानं कपडे जर धुवायचे असले तर 60 डिग्री सेल्सिअसवर आपण गरम पाण्यानं आपण कपडे धुवू शकतो. त्यानंतर ह्यावाल्या मॉडेलमध्ये स्पीड दिलेलं आहे, स्पीड म्हणजे 1000, 1200 किंवा 1400 असे 3 RPM आहेत, त्या RPMनुसार आपण कपडे जे आहेत ते धुवू शकतो. एक्स्ट्रा रेंजमध्ये टाकायचे असले किंवा मग मेमरीचं ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर स्टार्ट पॉजचं ऑप्शन दिलेलं आहे. कॉटनचे कपडे टाकायचे असले, मिक्स वेअर असले आपले किंवा मग ॲलर्जीचे जे हॉस्पिटलमध्ये कपडे वापरतो आपण किंवा मग लहान मुलांचे कपडे वगैरे जे राहतात त्यात कसं माहिती आहे का बॅक्टेरिया वगैरे जास्त राहतात, ते हे बॅक्टेरिया वगैरे किल करण्याच्या हिशोबानं म्हणजे तुम्हाला जे गरम पाण्याने कपडे धुतात त्यामुळं का नाही तुमचे ॲलर्जी केअर हे समजा एक ऑप्शन आलेले आहे. त्यानंतर क्विक 15चं ऑप्शन दिले आहे, 15 मिनिटाचं डेलिकेटचे जे कपडे राहतात आपले हेवी ड्युटी एक्सपेन्सिव्ह जे कपडे राहतात टिकलीवरचे ते आपण याच्यात धुवू शकतो. यात रिफ्रेशचं एक ऑप्शन दिलेलं आहे, हे की सगळ्यात ॲडव्हान्स आहे. अदर कंपन्यांमध्ये समजा तुम्हाला जे रिफ्रेशचं ऑप्शन द्यायला गेले तर कोणामध्ये I refresh राहते, काही याच्यात ओझोन रिफ्रेश राहते, वेगवेगळे राहतात. ह्यावाल्या मॉडेल म्हणजे रिफ्रेश प्रोग्राम आहे, हे रिफ्रेश प्रोग्राम एकदम कमीत कमी टायमरचा आहे, जवळपास इंडस्ट्रीमधला 18 मिनिटाचा एकदम कमीत कमी वेळेचा हा प्रोग्राम दिलेला आहे. म्हणजे तुमचे जे जास्त वेळपर्यंत तुमचे कपडे जे आहेत हे कपाटमध्ये ठेवले जातात किंवा मग तुम्ही जे कपडे समजा पार्टीवेअरसाठी 2-3 घंट्यासाठी तात्पुरते घालता तर ते कपडे तुम्ही रिफ्रेशच्या ऑप्शनमुळे एकदम म्हणजे नाहीच्या बरोबर पाणी घेते, डिटर्जंट वगैरे पाणी वगैरे घेत नाही, एकदम कमीत कमी पाण्यामध्ये स्टीमिंगनं तुमचे जे कपडे आहेत ते पूर्ण फ्रेश. त्यानंतर ह्यावाल्या मॉडेलमध्ये बेबी केअरचं ऑप्शन वगैरे दिलेलं आहे तुम्हाला, लहान मुलांचे वगैरे कपडे धुवायचे असले तर. त्यानंतर तुम्हाला बेडिंगचं ऑप्शन दिलेलं आहे, बेडिंगचे जे कपडे असतात ते तुम्ही धुवू शकता. अंडरवेअर, स्पिन, सेल्फ क्लीनचं ऑप्शन दिलेलं आहे. तुमची जे मशीन आहे ती मशीन आतल्या आत पूर्ण सेल्फ क्लीन करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. त्यातल्या रिमोटचं ऑप्शन दिलेलं आहे. या रिमोटमुळे काय होतं माहिती आहे का, तुमचे जे कपडे आहेत समजा तुम्हाला समजा फुली ऑटोमॅटिक ही जी मशीन आहे यावाल्या मॉडेलमध्ये रिमोटचं ऑप्शन म्हणजे तुम्हाला एक वायफाय वगैरे इनबिल्ड दिलेलं आहे. वायफाय इनबिल्ड असल्याचा फायदा असा की तुम्ही रिमोट तुमचे जे mobile as a remote use करू शकता. मोबाईलवरून जर ऑपरेट करायचं असलं तुम्हाला हाय स्मार्ट नावाचं एक ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागते. त्या ॲप्लिकेशनवरच्या सहाय्यानं तुम्ही जे ही मशीन आहे ती घरच्या वायफायसोबत कनेक्ट करून यूज करू शकता, चालू बंद करणे वगैरे.
मी जे तुम्हाला 9 kgमध्ये याचं जे बकल होलचं पाथ होलचं जे सांगितलं होतं ते हे बघून घ्या, एक दुसरी कंपनी आहे. तर ह्यावाल्या मॉडेलमध्ये बघा, हे जे पाथ होल एरिया आहे हे एक तर छोट्या साईजमध्ये आहे, त्यातल्या त्यात छोट्या साईजमध्ये असून याचं जे कोटिंग दिलेलं आहे हे अँटीबॅक्टेरियल नाही, हे साधं कोटिंग दिलेलं आहे. हे समजा काही दिवसानंतर 3-4 वर्षानंतर तुम्हाला स्मेल वगैरे येऊ शकते, त्याच्यात तुम्हाला स्मेल, तुम्हाला सांगितलं की स्मेल वगैरे येणार नाही. त्यानंतर तुम्हाला जे आतलं ते हे जे राहते याचं ड्रम जे राहतो, तुम्हाला सांगितलं की मार्केटमध्ये दोन प्रकारचे हे जे ड्रम येतात, तर हे वालं मॉडेल तुम्ही सांगितलं की हे मॉडेल बकल वेल्डिंग ड्रम, यावाल्या मॉडेलच्या मधामध्ये तुम्हाला वेल्डिंग दिलेली आहे. तर काही दिवसानंतर रस्टिंग वगैरे तुम्हाला सांगितलं, रस्टिंग वगैरे पकडल्यामुळे समजा काही दिवसानंतर प्रॉब्लेम जर आले तर येऊ शकतात त्याच्यात. काय बऱ्याच मॉडेलमध्ये येत नाहीत, पण समजा याच्या शक्यता राहते की येण्याची. आणि ते दुसरं मॉडेल सांगितलं तुम्हाला की सिमलेस वेल्डिंग ड्रम, तेही दाखवतो तुम्हाला. तर हे आहे सिमलेस वेल्डिंग ड्रम याच्यावाला मॉडेल. हे बघा, एकदम अतिशय मायक्रो वेल्डिंग ड्रम दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमचं जे ड्रम आहे त्या ड्रमचा कधी प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारचा पिलो शेप याचा ड्रम दिलेला आहे. ओके, त्यानंतर ह्यावाल्या मॉडेलमध्ये आपण बघू शकता डुएल याचं तुम्हाला जे जेट स्प्रे दिलेलं आहे, हे डुएल जेट स्प्रे दिलेलं आहे ह्यावाल्या मॉडेलमध्ये इथं. म्हणजे तुमचे जे कपडे वगैरे आहेत, कपड्यावर स्प्रे वगैरे मारण्याचं काम, किंवा मग हे जे तुमचं जे गेट दिलेलं आहे यावर जे समजा हे फायबरचं डोअर दिलेलं आहे, हे फायबरवर समजा तुमचं जे ते निरमाचं पाणी वगैरे साचते लागलेलं राहते, तर ते हे धुण्याचं वगैरे पण काम करते. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही वाली fully automatic front load washing machine होती. अशाच बऱ्याच प्रकारच्या washing machine आहेत. प्रत्येक मॉडेलमधले काय काय फीचर आहेत हे बघण्यासाठी चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या मशीनचं एक तुम्हाला सांगायचं राहिलं मेन म्हणजे ह्यावाल्या मशीनची जी वॉरंटी दिलेली आहे कंपनीनं, डायरेक्ट मोशन मोटर सांगितलं तुम्हाला, ह्याच कंपनीच्या अदर कंपन्या पण म्हणजे अदर जे मॉडेल येतात ते मॉडेल पण येतात, पण त्या मॉडेलमध्ये तुम्हाला BLDC belt ड्राईव्हच्या मोटर दिलेले राहतात. पण स्पेशली हा जे मॉडेल आहे हे सगळ्यात परवडणारा मॉडेल आहे. कशा का तर ह्यावाल्या मॉडेलमध्ये एक तर डायरेक्ट मोशन मोटर 9 kg 1400 RPM, WiFi inbuilt, double protection door, seamless welding drum अशा प्रकारचे जवळपास सगळेच फीचर ऑल इन वन आहेत. प्लस त्यातल्या त्यात याची जर वॉरंटी जर बघितली आपण तर 1 इयर कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी प्लस 5 वर्ष 1 इयर कंप्लीट वॉरंटी, 5 वर्ष कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी आतल्या सगळ्या इनर पार्टची, आणि तुम्हाला 20 वर्ष मोटर वॉरंटी येत आहे यावाल्या मॉडेलची, जे की सगळ्यात हायेस्ट आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही कंपनीमध्ये बघितलं तर एवढे फीचर एका मशीनमध्ये असणं कोणत्याच मशीनमध्ये असू शकणार नाहीत. तर हे एवढे सारे फीचर एका मशीनमध्ये राहतात. तर तुम्हाला अशा प्रकारचे फीचर्स चेक करून घ्यायचे आहेत, जर असतील तर नो डाऊट तुम्ही कोणत्याही कंपनी घेऊ शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.